मासाळवाडी म्हसवड इथं नुकत्याच पार पडलेल्या अहिल्यादेवी जयंती कार्यक्रमादरम्यान महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त मासाळवाडी इथं आपल्या मार्गदर्शनामध्ये राजमाता अहिल्यादेवी आणि सध्याची राजकीय, सामाजिक, न्यायिक परिस्थिती कशी आहे याची माहिती सर्व समाज बांधवांना सांगितली आहे. अहिल्यादेवींनी जगाला आदर्श घालून दिला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी या शिवभक्त होत्या. शिवाजी महाराजांप्रमाणे त्यांनी सुशासन चालवलं. 300 वर्षापूर्वी पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना अहिल्यादेवींनी चालू केली. न्यायव्यवस्था ही आदर्शवत असली पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना जीवनात समान जीवन जगता आलं पाहिजे. कोणावर अन्याय झाला नाही पाहिजे. अशा पद्धतीची अहिल्यादेवींनी आपल्याला शिकवण दिली आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं भव्य स्मारक म्हसवडमध्ये साकार होत आहे. त्याचं काम त्वरित चालू करण्याचे आदेशच त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिलेत. पुढच्या वर्षीची जयंती म्हसवडमध्ये भव्याशी करण्याचा मानस मंत्री जयकुमार यांनी बोलून दाखवला. गावातील विकास कामाविषयी डॉक्टर वसंत मासाळ यांनी व्यक्त केलेल्या भावनेबद्दल ते म्हणाले, लवकरच प्रत्येक विकास कामाविषयी एक सकारात्मक भूमिका घेऊन नक्की या म्हसवड नगरीत असणाऱ्या मासाळवाडीचा कायापालट करण्याचा निश्चय आपण करतोय. मासाळवाडीमध्ये सर्वात मोठी अडचण शेतीसाठी पाणी, परंतु मी आज आपल्याला शब्द देतो की जेव्हा मासाळवाडीच्या तलावातील पाणी कमी होईल त्यावेळी तात्काळ पाणी पोहोचेल अशी सोय आपण केलेली आहे. रस्त्याची व्यवस्था आपण लवकरच सुरू करतोय. MIDC मध्ये शेतकऱ्यांची बागायत जमीन घेतली जाणार नाही, ती जमीन जाईल तिचा मोबदला चांगला मिळवून देणार, असाही शब्द यावेळी मंत्री गोरे यांनी दिला. या कार्यक्रमासाठी सौ सोनियाताई गोरे वहिनीसाहेब, माजी नगराध्यक्ष नितीनभाई दोशी, विजय थट, म्हसवड नगरीचे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने, शशिकांत गायकवाड, प्रशांत गोरड, विजय बनगर, कृष्णा मदने, रामभाऊ कोंडलकर, मासाळवाडी गावचे माजी उपनगराध्यक्ष नारायण मासाळ, सुखदेव मासाळ, शिवाजी मासाळ उपस्थित होते. तसेच उद्यान समितीचे सचिव अमोल ठोंबरे, अध्यक्ष डॉक्टर सतीश मासाळ, सर्व सदस्य तसेच अहिल्यादेवींच्या चरित्रविषयी माहिती देणारे हेडम कादंबरीचे लेखक नागू विरकर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने युवक वर्ग, गजी मंडळातील गजी महिला उपस्थित होते. सर्वांनी अहिल्यादेवीला अभिवादन केलं. सर्व मान्यवरांनी, ग्रामस्थांनी डॉक्टर वसंत मासाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.